नमस्कार, आज मी मिनी उत्तपेचं फ्राय कसं करायचं तेच दाखवणार आहे. तर हा ही जी रेसिपी आहे ती इन्स्टंट रेसिपी पण करू शकतात किंवा इडली डोसा उत्तप्प्याचं पीठ उरल्यानंतर पण करू शकतात. मी तुम्हाला इडली डोसा उत्तप्प्याचं बॅटर कसं बनवायचं इन्स्टंट ते मी सांगितलेलं आहे. तर त्याच रेसिपीमधलं मी ही पावडर घेतलेली आहे. इन्स्टंट रेसिपी कशी करायची इडली डोसा उत्तप्पा ह्याचा तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात. मी त्याची पावडर घेतलेली आहे. तर ह्या पावडरमध्ये मी उडदाची डाळ, पोहे, साबुदाणा, तांदूळ असं घेतलेलं आहे. तर तुम्ही ह्या प्रकारे घ्यायचं आहे बॅट पावडर. त्याचप्रमाणे त्यासाठी लागणारं साहित्य आहे तेल, पाणी, टोमॅटो, मिरचीचे तुकडे, टोमॅटो केचप, मीठ, कांदा, लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर पण घ्यायचा, चिली सॉस आणि शेजवान सॉस, अशा प्रकारे सर्व सॉस घ्यायचे आहेत. तर ही जी पावडर आहे साधारणतः मी आता तीन चमचे घेत आहे. आणि यामध्ये एक अर्धा तासासाठी आपण भिजत ठेवूयात. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा तास आपण भिजत ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर हे मिक्स चांगलं करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आता आपण ह्यावर छोटे छोटे उत्तप्पे टाकायचे आहेत. जसं मी पंचउत्तपमचा व्हिडिओ दाखवलेला आहे तर तो पंचउत्तपम कसं करायचं तो पण तुम्ही पाहू शकता. तसे पंचउत्तपमसारखे उत्तप्पे छोटे छोटे टाकायचे आहे आणि आपण त्याला फ्राय करायचं आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी, जिरे वगैरे पण लागणार आहे साहित्य. आणि समजा तुमच्याकडे टोमॅटो केचप नसेल तर टोमॅटो फ्राय करतानाच त्याची प्युरी करून टाकून त्यामध्ये साखर टाकली तरी चालते. तर आपण ह्यावर छोटे छोटे उत्तप्पे टाकून घेऊयात. मी उत्तप्पे छोटे छोटे टाकलेले आहेत. त्यावर आपण तुम्हाला जर चिली फ्लेक्स आवडत असेल तर चिली फ्लेक्स टाकू शकतात, ओरिगानो आवडत असेल तर ओरिगानो टाकू शकतात. पण मी मिरच्याचे तुकडे घेतलेले आहेत त्यामुळे मी चिली फ्लेक्स वगैरे काही टाकणार नाही आहे. तर अशा प्रकारे हे सर्व उत्तप्पे आहेत ते करून घेऊयात. प्रकारे छोटे छोटे उत्तप्पे जे आहेत ते करून घेतलेले आहेत. आता मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आता आपण जिरे यामध्ये आपण आता जिरे टाकून घेऊयात. जिरे, लसूण, अद्रक, मोहरीचे तुकडे, सॉरी मिरच्याचे तुकडे, मिरच्याचे तुकडे हे चांगले हलवून घेऊयात. त्याचे तुकडे टाकलेले आहेत, त्यामध्ये आपण आता कांदा टाकायचा आहे. कांदा कांदा हा छान फ्राय करून घ्यायचा, ब्राऊन कलरचा होऊ द्यायचा. कांदा फ्राय केल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. केला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो केचप नसेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडीशी साखर पण टाकू शकता. तर अशा प्रकारे टोमॅटो चांगलं फ्राय झालेला आहे. त्यामध्ये थोडंसं आपण टोमॅटो केचप टाकून घेऊयात. आणखी थोडंसं वरून टाकायचं आहे आपल्याला, पण आता थोडंसं टाकून घेऊयात. त्याचप्रमाणे आपल्याला चिली सॉस टाकून घेऊयात. थोडंसं चिली सॉस हे आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. चिली सॉस, शेजवान सॉस टाकलेला आहे. आणि त्यावर आता हे जे मिनी उत्तप्पा केलेले आहेत ते आता त्यामध्ये टाकून देऊयात. मिनी उत्तप्पे जे आहेत ते फ्राईड केलेले आहेत. तर आता त्यावर आपण आणखी थोडंसं टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप वगैरे टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो केचप कसा करायचा त्याचा पण मी व्हिडिओ दाखवलेला आहे, तर, तर तो पण तुम्ही पाहू शकता. ह्यावर आणखी शेजवान सॉस टाकायचा आहे, थोडंसं चिली सॉस टाकायचं आहे आणि छान फ्राय करायचं आहे. झालेले आहेत फ्राईड शेजवान मिनी उत्तप्पे. हे जे उत्तप्पे आहेत छोटे छोटे मिनी उत्तप्पे स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकतात. आणि ही जी रेसिपी आहे लहान मुलांपासून सर्वजण खाऊ शकतात. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.